धुळे शहरातील मोबाईल चोरी करणाऱ्या भामट्या चोरांचा शोध लावण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला यश आलं आहे. कबीर युसुफ काझी राहणार गजानन कॉलनी चाळीसगाव रोड धुळे असे अटक केलेल्या भामट्या चोराचे नाव आहे. सदर या चोराकडून विविध कंपनीचे एकूण पंधरा ब्रँडेड मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहेत. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळच्या सुमारास अंबिका नगर येथील राहणार मोहम्मद कमरुद्दीन मोहम्मद अझीजुल्ला कुरेशी याच्या राहत्या घरातून त्याचा तेरा हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा T two X five G mobile कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेल्यावरून त्यांनी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती. त्या तक्रारीवरून भादवी कलम तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदर शहरात चोरीचे वाढते गुन्हे लक्षात घेता व सदर दाखल गुन्ह्याचा शोध लावण्यासंदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला आदेशित केले होते. या सूचनाचे व आदेशाचे पालन करीत असताना व विशेष मोहीम राबवत असताना पी आय शिंदे यांना गुप्त माहिती मिळाली की चाळीसगाव रोड येथील गजानन कॉलनी परिसरात राहणार कबीर युसुफ काझी हा मोबाईल चोरी करत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी त्याचा शोध घेत त्याला ताब्यात घेतले. त्याच्याजवळ एकूण विविध कंपनीचे ब्रँडेड असे पंधरा मोबाईल आढळून आले, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेतून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी अ, एक आपल्याकडे C R number sixty four सहा ऑब्लिक चोवीस हा एक अ, मोबाईल थेफ्टचा गुन्हा आपल्याकडे रजिस्टर्ड होता. त्या अनुषंगाने गोपनीय माहिती मिळाली असता एक कबीर युसुफ काझी हा चाळीसगाव रोड अ, धुळे येथे राहणारा आरोपी आहे. अ, याला आपण अटक केली, त्याला ताब्यात घेतलं. अ, त्याच्या हाऊस सर्चमध्ये आपल्याला किमान पंधरा चांगल्या कंपनीचे मोबाईल आता हस्तगत आपण केलेले आहेत, ते सीज केलेले आहेत. आता हे जे पंधरा मोबाईल आहेत यांचा रेकॉर्ड फाइंडिंग चालू आहे की हे कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आहेत का, याच्याकडे कुठं मिसिंग अथवा इतर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का, याच्याबद्दल आता माहिती घेणं जा- चालू आहे आणि अजून देखील मोबाईल आपल्याला याच्यामध्ये मिळू शकते, लिंक्स मिळाल्या.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.